प्रत्येकातील शिवतत्वाची जाणीव महात्मा बसवेश्वर यांनी समाजाला करून दिली, असं प्रतिपादन सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी केलं.
श्री बसवेश्वर सर्कल मित्रपरिवार आणि माजी नगरसेवक जगदीश पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून तत्कालीन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विशेष निधीतून कोंतम चौक इथल्या जगज्ज्योती श्री बसवेश्वर सर्कल परिसराच्या पंचवीस लाख रुपयांच्या सुशोभीकरण कामाचं उद्घाटन डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या हस्ते करण्यात आलं. श्री बसवेश्वर महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं पूजन करून आणि मान्यवरांच्या हस्ते धार्मिक विधी तसंच कुदळ मारून हे उद्घाटन करण्यात आलं. दरम्यान बाराव्या शतकामध्ये श्री महात्मा बसवेश्वर अर्थशास्त्राचे जनक होते. बाराव्या शतकात महात्मा बसवेश्वर यांनी दानधर्माच्या व्याख्येमध्ये अन्नदान, वस्त्रदान, श्रमदान आदीची महती सांगितली. श्री सिद्धरामेश्वर देवस्थान भोवतालचा तलाव हा श्रमदानातून बांधला आहे. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थानं बसवेश्वर सर्कलच्या माध्यमातून होत असल्याचे गौरवोद्गार यावेळी शेटे यांनी काढले. कार्यक्रमास बसवेश्वर मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष चिदानंद वनारोटे, माजी नगरसेवक जगदीश पाटील यांच्यासह अन्य पदाधिकारी सदस्यांची उपस्थिती होती.